शिवरायांस आठवावे, जीवित तृणवत मानावे, हरघर शिवचरित्र या उदात्त हेतूने छत्रपती सेवा प्रतिष्ठान आणि MIT विद्यापीठाच्या वतीने भव्य ग्रंथ प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मंगलदेशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा. या महाराष्ट्र देशाची जितकी महत्ता गाऊ तितकी कमीच. मंगलवाद्य टाळ मृदुंगांच्या गजरात या भव्य ग्रंथांचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. शककर्ते शिवराय ५वी शिवावृत्ती, राजा शंभू छत्रपती ५वी शिवावृत्ती आणि सूर्यपुत्र ३री आवृत्ती असा भावपूर्ण प्रकाशन सोहळा पार पडला.
रायगडाशी प्रत्यक्ष हृदगत साधलेले शिवकथाकार म्हणतात, दुर्ग दुर्गेश्वरा रायगडा, किती भाग्यवंत आहेस रे तू. तो निश्चयाचा महामेरू तू डोळ्यांनी पाहिलास. त्या श्रीमंत योग्याचे किती वार दर्शन घडले तुला. तो नरपती, हयपती, गजपती, गडपती, भूपती, जळपती किती वेळा तू डोळ्यात साठवून ठेवलास. तू राजांचं हसणं पाहिलंस, रुसणं पाहिलंस, रागावणं पाहिलंस, समजावणं पाहिलंस अन कदाचित रडणंही पाहिलंस. मातोश्री जिजाऊ साहेब निजधामास गेल्या त्यावेळी. रायगडा, त्या महापुरुषाचं एक वार तरी दर्शन घडव रे मला, असं मी काकुळतीला येऊन म्हणालो होतो तुला, आठवतं ना? त्यावेळी तू उत्तरला होतास, नाही पोरा, बहुत बिकट कर्म आहे ते. तुम्ही लोक इथे येता, चार घटका राहता आणि परतले की महाराजांना विसरून जाता. नाव त्यांचं घेता आणि कीर्ती आपलीच गाता. उतता मातता घेतला वसा टाकून देता. कसे घडावे दर्शन त्यांचे तुम्हास? पण त्यावेळी मी निर्धारानं म्हणालो होतो, नाही रायगडा, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. एकदा तरी विश्वास ठेव ना रे माझ्यावर. दातांचं खिंडार झालेल्या सुरकुतलेल्या तुझ्या चेहऱ्यावर त्यावेळी थोडंफार समाधान तरळलं होतं. आश्वस्त करीत मग तू म्हणाला होतास, ठीक आहे पोरा, मधून मधून येत जा, नेत्री सारा आसमंत साठवून ठेव इथला, मन तरल होईस तोवर.
राजियांच्याच चिंतनात मग्न राहा. कधी काळी मन तरल झालंच तर होईलही तुझी इच्छा पूर्ण. दुर्गेश्वरा, तुझ्या आशीर्वादानं अंधुक का होईना पण महाराजांचं दर्शन घडलं. तेच शब्दांच्या चिमटीत पकडून तुझ्या चरणी ठेवतो. पोहोचवशील ना महाराजांपर्यंत?
गेली 60हून अधिक वर्षे कार्य करणारे शिवकथाकार विजयराव देशमुख यांनी या प्रसंगी शककर्ते शिवराय याचा प्रवास उलगडून सांगितला.
शककर्ते शिवरायांनी आणखीन एक गोष्ट केली, ते माझं भाग्य, माझं भाग्य नाही, महाराजांनी मला कडेवर घेतलं. शिवाजी महाराजांनी मला जगासमोर दाखवलं की हा एक खरा शिवचरित्रकार आहे, असं असावं कदाचित. कारण माझ्या या शिवचरित्राचा स्वीकार शिवनेरीवरती मी लिहिला आणि समर्पण केलं रायगडावरती. 1980ला चैत्र शुद्ध पौर्णिमेला रायगडावरती त्याचं समर्पण करायचं ठरलं आमचं. आणि 3 बसेस घेऊन आम्ही विदर्भातून 151 लोक त्या ठिकाणी आलो होतो. आणि योगायोगाने त्यावेळेला इंदिरा गांधी त्यावेळेला तिथं आल्या होत्या. वसंतराव साठे माझे परिचित होते, ते मला म्हणाले की आज चांगला योग आलेला आहे, तुमच्या पुस्तकाचं प्रकाशन करायचं आहे, तर ते इंदिरा गांधीच्या हस्ते आपण करू, म्हणजे सगळ्या जगाला माहीत होईल. पण मी ते नाही म्हटलं. मी म्हटलं की महाराजांच्या आज्ञेप्रमाणे हे जे कार्य चालू आहे याच्यामध्ये माझ्या काही प्रतिज्ञा आहेत की जाहीर प्रकाशन त्या आवृत्तीचं करायचं नाही, गळ्यात हार घालून घ्यायचा नाही, एकही पैसा मानधन घ्यायचं नाही आणि मी हे केलं असं म्हणायचं नाही, असं माझं व्रत आहे. त्यामुळे मी महाराजांच्या समाधीला फक्त ग्रंथ अर्पण करणार आहे आणि माझं प्रकाशन झालं. तर ते त्या ठिकाणी ते म्हणाले की हे तर कठीण आहे, 12 वाजता, दुपारी 12 वाजताची वेळ दिली तुम्ही, आम्हाला परवानगी नाही मिळाली, इंदिरा गांधी तिथे येणार होते त्याच्यामुळे. तर मग आम्ही गनिमी कावा केला शिवाजी महाराजांचा. आम्ही रात्री 12 वाजता खाली उतरलो गडावरून, पाचाडला मासाहेबांच्या जवळ ते चरित्र ठेवलं. म्हणलं आता तुम्ही आई आहात, तुम्हीच तुमच्या मुलाजवळ पोचवा. आणि दुसऱ्या दिवशी मग ते रायगडावरती सगळे लोक निघून गेल्यानंतर मग आम्ही शांतपणे ते दिलं. पण तरीही त्याचं माझं भाग्य म्हणा किंवा शिवाजी महाराजांचा आशीर्वाद म्हणा, जवळजवळ हे चरित्र रायगडावरती समाधीला समर्पित करताना 35,000 लोक त्या ठिकाणी होते.
आणि रायगडावरची प्रथा आहे की 12 वाजता दुपारी 12 नंतर सिंहासनापासून तो समाधीपर्यंत चांदीच्या पालखीतून मिरवणूक निघते. त्या पालखीमध्ये माझं हे पुस्तक ठेवलं गेलं. हे पहिलं शिवचरित्र आहे की जे शिवाजीराजांना मान्य आहे असा त्याचा निश्चितपणे पुरावा म्हणता येईल आपल्याला. चांदीच्या पालखीचं मिरवणूक निघालेलं हे पहिलं शिवचरित्र आहे. 35,000 लोकांच्या समवेत. त्यावेळेला गोणी दांडेकर, बाबासाहेब पुरंदरे, सगळे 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 इतिहासकार होते, गहखरे होते, सगळे होते. आणि आम्ही बाजूला उभे राहून सगळी मिरवणूक पाहत होतो, कारण आम्हाला व्रत होतं का आम्हाला त्यात सामील नव्हतं व्हायचं. आम्ही पाहिलं, दुरून नमस्कार केला, ते पुस्तक तिथे ठेवलं गेलं. आणि त्यानंतर माझं जन्मगाव गाडेगाव, अकोला जिल्हा आपल्याला माहीत आहे. अकोला जिल्ह्यामध्ये तेल्हारा माझं बालपण, जिथे पहिल्या वर्गापासून मी शिकलो, त्या लोकांना माझं खूप कौतुक वाटलं. आणि दुसरा माझा भाग्य की त्या गावकऱ्यांनी ठरवलं की आपण या ग्रंथाची हत्तीवरून मिरवणूक काढायची. आणि त्याप्रमाणे गजानन महाराजांच्या मंदिरातला हत्ती तिथे पाठवण्यात गेला, आला, शिवशंकर बाबूंनी पाठवला तो, आणि हत्तीवरती शिवचित्र ठेवलेलं आहे. आणि 40,000 लोकांची दिंडी त्या ठिकाणी निघाली. 40,000 पंचक्रोशीतले सगळे शिवभक्त तिथे गोळा झाले. हे सगळं हजारातलं बोलणं जे आहे ना, हे केवळ शिवाजी महाराजांची कृपा आहे, दुसरं काही नाही आहे. मी तर फार सामान्य माणूस आहे, माझ्या शेवटी मला चारच माणसं उचलणार आहेत. 40,000 नाणी वगैरे गाडी हे जे आहे ना, हे सगळं शिवाजी महाराजांची कृपा आहे. आणि हे सगळं झालं. त्यानंतर तो विराट जन्मोत्सव तिथला झाल्यानंतर सिंदखेड राजाचा जीर्णोद्धार झाला, पुरातत्व विभागाचं सगळं झालं आणि सगळा काही पाळणा जिजाऊचा वगैरे सगळा झाला. लोकांना मी ठेवी दिल्या होत्या, त्या ठेवी जेव्हा आम्ही त्यांना परत द्यायला गेलो तेव्हा अक्षरशः लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ते म्हणाले की तुम्ही आम्हाला शिवचरित्र दिलं ना, हेच तर लाख मोलाचं आहे, आम्हाला 100 रुपयाची ठेवून नको. त्यांनी घेतले नाही ठेव लोकांनी परत. मग ते 60,000 रुपये आमच्याकडे परत आले. आता ते प्रतिष्ठानकडे परत आले, मग काय करायचं? मग आम्ही ठरवलं की 1982 सालापासून या पैशाच्या व्याजामधून आणि शिवचरित्राच्या विक्रीमधून या माऊलीच्या नावाने विद्वान लोकांना प्रसाद द्यायचा.
जे असे आमचे अभ्यासक आहेत, विद्वान लोक आहेत, जे कोण्या दारी याचना करत नाहीत, सन्मानाकरता कुठे अर्ज करत नाहीत, अशा विद्वानाचा शोध घ्यायचा. धर्म, संस्कृती आणि इतिहास या तीन विषयामध्ये जो निरलसपणे सेवाकार्य आयुष्यभर करतो त्याला जिजाऊ साहेबांचा प्रसाद म्हणून जिजामाता विद्वत गौरव पुरस्कार याच्या व्याजातून द्यायचा. आज त्याला 42 वर्ष, मग अध्यक्षांनी सांगितलं 41 पुरस्कार आम्ही आतापर्यंत दिलेत. भालजी पेंढारकर, डॉक्टर मिराशी, डॉक्टर कोलते नागपूरचे, त्या तुमचे प्रज्ञाचक्षू मुकुंद काकाजी आठवलेकर, धर्म संस्कृती इतिहास म्हटल्या सेतुमाधवराव पगडी, सेतुमाधवराव पगडींना आम्ही जे पुरस्कार दिला तेव्हा ते म्हणाले की मला आजपर्यंत कोणी विचारलंच नाही म्हणे, बरं का, तुम्ही पहिल्याच माझा पुरस्कार देणार आहे. आणि त्याच्यानंतर मग त्यांना शासनाने पुरस्कार दिला. आणि अनेक लोकांना आम्ही मोठ्या मोठ्या लोकांना पुरस्कार दिले. आमच्या मते मोठा लहान हा भेद नाही, जो व्रतस्थ संशोधक आहे त्याची पूजा बांधायची आहे. धोंडा महाराज देवलुकरांना आम्ही आळंदीला पुरस्कार दिला, विश्वनाथजी, आणि त्याचे अध्यक्ष किसन महाराज साखरे होते. त्या धोंडा महाराजांनी एक वाक्य फार सुंदर म्हटलं होतं, मला ते खूप आवडलं. धोंडा महाराज म्हणाले होते की मला तुम्ही जिजामाता पुरस्कार देऊन म्हणजे मला ऋणात ठेवलं तुम्ही, हा पुरस्कार मी अतिशय आनंदाने स्वीकारतो, कारण हा जिजामातेचा प्रसाद आहे. आणि आज मला इतका आनंद झालेला आहे की त्या जिजामातेच्या कर्तृत्वामुळे शिवाजी महाराज छत्रपती झालेच, 32 मन सोन्याच्या सिंहासनावर बसलेत, त्या सिंहासनाचं एक गुंज सोनं मला तुम्ही आज दिलेलं आहे. काय वाक्य आहे. असे अनेक गोष्टी त्यावेळेला घडल्या. औरंगजेब स्वतः 6 लक्ष फौज घेऊन औरंगाबादला आला. त्याला शंभूराजांनी 25 वर्षाच्या शंभूराजांनी 32 वर्षापर्यंत 7 वर्षात त्याला स्वराज्यात पाय टाकू दिला नाही, औरंगाबादच्या बाहेर पडू दिलं नाही त्याला.